mahavikasaghadi कशावर बेतलेली आहे तर खोट्या विषयावर बेतलेली आहे, आपल्याला माहित आहे. फक्त खोटं बोलतात तुमच्याशी, तुम्हाला आयुष्यभर खोटं बोलून असंच ठेवायचं हे त्यांच्या डोक्यात आहे. ज्या वेळेला तुम्ही युतीला निवडून दिलेलं होतं ती युती मोडून त्यांनी करायला लावली mahavikasaghadi आणि त्याच्यामध्ये ते सपशेल अपयशी ठरले. दुसरा मुद्दा भ्रष्टाचाराचा आहे. जो भ्रष्टाचाराचा कळस गाठला mahayuti महाविकास आघाडीच्या राज्यामध्ये, हे आपण बघितलेलं आहे. अक्षरशः कोविड सेंटरमध्ये मड्याच्या टाळूवरचं लोणी सुद्धा या लोकांनी खाल्लेलं आपण बघितलेलं आहे. विकास कामाच्या नावानं शून्य. आपण आता बघितलं की या परिसरामध्ये झालेलं प्रत्येक विकास काम हे mahayuti शासनानं दिलेल्या निधीतनं झालेलं आता सरांनी सांगितलेलं आहे. आणि चौथा मुद्दा, कोल्हापूरचे जे आपले याचे नेते आहेत महाविकास आघाडीचे, हे खोटं बोलणाऱ्यांचे महाशिरोमणी म्हटलं तर काय खोटं ठरायचं नाही त्यातलं, आपल्याला सगळ्यांना माहित आहे. पाण्याची समस्या तुमच्या इथेही आहे आणि आमच्या गावात पण आहे. आणि थेट पाईपलाईन एक वर्षापूर्वी आंघोळ झाली, अजून काय आपल्याला पाणी मिळालेलं नाही. त्यामुळे ह्या सगळ्याचा विचार करा. तुम्ही इथं आलाय म्हणजे तुम्ही मतदान करायलाच आलाय, तुम्ही अमर साहेबांच्या कमळावरच मतदान करणार याची मला गॅरंटी आहे. त्यामुळे तुम्ही मतदान करणार आहे, पण फक्त तुमचं मतदान होऊन चालणार नाही. तुमचं तुमच्या परिवाराचं, आता एवढ्या सगळ्या महिला बसल्यात, कुठल्या त्या घरातल्या पुरुषाचं धाडस होईल का तुमच्या बोलण्यापुढे जायचं? होत नाही, मला माहित आहे. महिला घर चालवते, महिला कुटुंब प्रमुख आहे आज. त्यामुळं तुमच्या या मातृशक्तीनं जर मनात आणलं तर अमर साहेबांना या आपल्या बूथवर ऐंशी टक्के मतदान होऊ शकतंय, मला माहित आहे. ते तुम्ही सगळेजण करणार याची मला गॅरंटी आहे.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.